कलेक्टर ऑफिस येथे राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघटनेच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन होत आहे. मोजे वडगाव येथील मोजे वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील पोलीस पाटील यांची पोलीस पाटील या पदाची मुदतवाढ, संपलेली मुदतवाढ पुन्हा वाढवण्यासाठी प्रशासनाने टाळाटाळ केलेली आहे आणि त्या संदर्भाने त्यांनी कोणतेही निर्णय न घेता त्यांच्यावर अन्यायकारकरित्या अ, निर्णय पेंडिंग ठेवलेला आहे. तर या निषेधार्थ आर एम बी केस या संघटनेच्या वतीनं आम्ही प्रशासनास पत्र दिलं होतं की त्यांची मुदतवाढ करण्यात यावी म्हणून, पण प्रशासनाने त्याची दखल न घेतल्यामुळे आम्ही आज सव्वीस जानेवारी रोजी एक दिवसाचं धरणे आंदोलन या अन्यायाविरोधाचा निषेध म्हणून करत आहोत. तर प्रशासनास माझी विनंती आहे की त्यांनी त्यांच्या मुदतवाढीचा प्रस्ताव मान्य करून त्यांची मुदतवाढ द्यावी. धन्यवाद.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.